तू भी आ जा.
And star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfectly.
चल के
Is it really the end?
चलो.
Just so like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I finish for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I finish for story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
Sairaj, दोन हजार अकराचं सरस्वती विद्यालयाचा माजी विद्यार्थी तू आणि आता सध्या मर्चंट नेव्हीमध्ये तू चांगल्या पोस्टवरती कार्यरत आहेस.
Hello sir. Yes sir. हो सर.
अं, एकंदरीत तुझं बालपण वगैरे फार स्ट्रगल तू केलंस, कारण तुझे आई वडील तू सहावीत असतानाच गेले आणि त्याच्यानंतर तुझ्या आजी आजोबांनी सांभाळ केला तुझा, तुझ्या भावाचा, इथं ऍडमिशन घेतलं.
हो. हो. हो.
अं, साईराज, तुझा जो प्रवास आहे अं, शाळा अं, आणि त्याचप्रमाणे आता मर्चंट नेव्हीमध्ये, तर त्याच्याविषयी काय सांगशील सर?
अं, दहावी आई आई वडील गेले, त्यानंतर इथेच आलो सगळे आम्ही कोरेगावला. मुंबईवरून मुंबईला होतो, त्यानंतर तिथं बघायला कोण होतं, त्यामुळे आजी आजोबांनी पूर्ण लहानपणापासून पूर्ण सांभाळ केला.
अच्छा.
त्यानंतर दहावीला म्हणजे चांगला अभ्यास करून शहाण्णव टक्के पडले मला. त्याच्यानंतर मी डिप्लोमाला गव्हर्नमेंटला ऍडमिशन घेतलं.
अच्छा.
अकरावी बारावी मला त्यावेळी वाटलं की सीईटीला त्यावेळी कसं चालू होतं की सीईटीला कमी मार्क मिळ मिळत होते भरपूर मुलांना, त्यामुळे मला वाटलं की बहुतेक मे बी सीईटी जमणार नाही.
हां हां. बर. अच्छा.
त्यामुळे मग डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं मी.
हं. हां हां.
त्याच्यानंतर डिप्लोमाला सुरुवातीला डिप्लोमाला पण शेवट लास्ट इयरला चांगले मार्क पडले, अराउंड एटी थ्री पर्सेंट पडले मला.
अच्छा.
त्यानंतर त्यावेळी एटी थ्री पर्सेंट असून सुद्धा पण इंजिनिअरिंगला मी ऍडमिशन घेतले होते.
बर.
त्यावेळी ऍडमिशनच्या वेळी मी चाळीस इन्स्टिट्यूट टाकले होते की इथं भेटेल इथं भेटेल, पण मला चाळीसाव्या नंबरचं नेमकं इन्स्टिट्यूट भेटलं.
बर.
म्हणजे जे एस पी एमला मी इंजिनिअरिंग केलं तीन वर्ष.
अच्छा, जे एस पी एम ला पुण्याला तू केलास इंजिनिअरिंग.
पुण्याला हडपसरला मी तीन वर्ष इंजिनिअरिंग केलं. हा, मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं.
मेकॅनिकलच घेतलं. म्हणजे तुला त्या क्षेत्राची आवड होती थोडीशी कोर.
हा, मला म्हणजे हा मेकॅनिकल डिप्लोमा इंजिनियर डिप्लोमा केला होता, त्याच्यामुळे हा त्यामुळे मेकॅनिकलच मी इंजिनिअरिंग पूर्ण केली.
ओके, त्यामुळे तिथंच. ओके.
त्यानंतर मग मी गेटचा अभ्यास चालू केला होता. मला ऍक्च्युली टीचिंग फील्डमध्ये जायचं होतं की असं कॉलेज लाईफ भारी झाली होती, त्यामुळे कॉलेज सोडायचं नव्हतं मला.
अच्छा. हां हां.
मला असं वाटत होतं की टीचिंग फील्डमध्ये.
अच्छा. अच्छा.
पण नंतर अशी मुलांचा आमच्या अ, वर्गातलाच ग्रुप होता, ते बोलले की ह्याला अरे मर्चंट नेव्ही म्हणून पण अशी एक फील्ड आहे, तिथे सॅलरीज पण चांगले आहेत.
हां हां. अच्छा.
माझ्या एका भावाची म्हणजे भावाची वगैरे अशी पन्नास लाखाची वगैरे एफ डी झाली असे सांगितलं त्याने, आणि सॅलरी वगैरे भरपूर आहे तिथे, ही पण फील्ड चांगले आहे.
हम्म. हो. अच्छा. हां हां.
मग त्या ग्रुपमध्ये फक्त मी एकट्यानेच फॉर्म भरला.
हम्म हम्म. दुसऱ्या मुलांची केवळ.
ऑक्टोबरमध्ये असं मुलांचं असं डिस्कशन झालं, मी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला, नोव्हेंबरमध्ये मी एक्झाम दिली, डिसेंबरमध्ये इंटरव्ह्यू गेला दिला आणि जानेवारीमध्ये इन्स्टिट्यूटला जॉईन पण झालं.
हां. हम्म हम्म हम्म. अच्छा. ओके.
मग तिथे आठ महिन्याचं मी जीएमई नावाचा कोर्स असतो, graduate marine engineer, ग्रेट ईस्टर्न इन्स्टिट्यूट लोणावळ्याचा कोर्स आहे.
कोणत्या इन्स्टिट्यूटला केलंस तू ते? लोणावळ्याला.
हा, तिथं आठ महिन्याचं मी ट्रेनिंग घेतलं.
बर. हां. अच्छा.
तिथं मग शेवटी फॉरेन कंपनीज येतात भरपूर, मल्टीनॅशनल पूर्ण कंपनीज येतात.
अच्छा. ओके.
मग त्यामध्ये मग गुडवूड म्हणून एक कंपनी होती माझी, ती सिंगापूरची मेन कंपनी आहे.
हम्म हम्म.
तिथे फॉरेन कंपनीमध्ये सिलेक्शन झालं.
अच्छा.
मग तिथे जवळपास अठरा महिन्याचा माझा ट्रेनिंगचा कॉन्ट्रॅक्ट होता.
हम्म हम्म. बर.
अठरा महिने त्या कंपनीमध्ये मी ॲज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून ट्रेनिंग घेतलं.
अच्छा.
त्यानंतर गव्हर्नमेंटची एक्झाम असते, सीओसी असतं, कॉम्पिटन्सी म्हणून तुला सर्टिफिकेट मिळतं, आपलं सर्टिफिकेट मिळतं.
हम्म हम्म. ओके.
मग ते गव्हर्नमेंटचं लायसन्स त्याच्यानंतर मला भेटलं. त्यानंतर मी क्लास फोर इंजिनियर झालो.
ओके.
आता सध्या तरी माझा अराउंड नाईन्टीन मंथचा क्लास फोरचा आहे. आता नेक्स्ट शिपला मला थर्ड इंजिनियरचं प्रमोशन पण भेटेल.
Experience. ओके.
असं मग आता कम्प्लीट थर्ड इंजिनियर पर्यंतचा प्रवास चालला आहे मर्चंट नेव्हीमधला.
Okay. अं, साईराज, आता तू डिग्री झाल्यानंतर तिकडे गेलास, पण बारावी झाल्यानंतर आपण पुढं काय करावं असा पण प्रश्न असतो, तर त्याच्याबद्दल काय सांगशील तू?
हा, हो हो बरोबर. बारावी नंतर पण तुम्हाला आता कसं ह्याच्यामध्ये तीन तीन सेक्टर आहेत. एक तुम्हाला नेव्हिगेशनला पण जॉईन होता येतं, त्यानंतर इंजिन साईडला पण जॉईन होतं, नंतर शेफ सेक्शन पण असतो, म्हणजे जेवण वगैरे बनवतं त्यांचा वेगळा सेक्शन असतो.
ओके. ओके.
बारावी नंतर तुम्हाला सीईटीची एक्झाम द्यावी लागते.
हम्म.
त्यानंतर I M U सीईटीची exam असते, इंडियन मरीटाईम युनिव्हर्सिटी.
ओके. अच्छा.
त्यांची एक्झाम दिल्यानंतर ज्या कंपनीज असतात ते शॉर्टलिस्ट करतात कॅन्डिडेट आणि त्यांना स्पॉन्सरशिप देतात की आम्ही तुम्हाला आमच्या कंपनीमध्ये घेऊ, फक्त तुम्ही इन्स्टिट्यूटमध्ये ऍडमिशन घ्या, तिथं फीज वगैरे भरा, तिथं ट्रेनिंग कंप्लीट करा.
हां हां. ओके. हम्म हम्म. ओके.
त्यानंतर मग तुमचं ट्रेनिंग कंप्लीट झालं, तिथं तुम्ही पास झाला की आम्ही तुम्हाला आमच्या शिपवरती अठरा महिन्याचा ट्वेंटी फोर मंथचं जे काही ट्रेनिंग आहे.
हम्म. ओके.